नमस्कार. मालविकाने खूपच घाणेरडा खेळ खेळलेला असतो. मालविकाने मुद्दामून दुधाचा ग्लास रमाच्या साडीवर पाडून रमाची साडी खराब केलेली असते, जेणेकरून ती आरोहीच्या फंक्शनला शाळेमध्ये पोचली नाही पाहिजे आणि तिने रमाच्या सर्व साड्या गायब केलेल्या असतात. तेव्हा आरोही बोलते, आई आई आता काय करशील? त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा काळजी करू नकोस, तुझी आई तुझ्या फंक्शनसाठी शाळेमध्ये पोहोचेल, तू पुढे होतेस का? तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, पण आई मला तुझ्यासोबत जायचं होतं. तेव्हा लगेच रमा बोलते, बाळा मी तिथे येते, तुला काळजी करायची गरजच नाही, तुझी आई तिथे पोचणार हा तुझ्या आईचा शब्द आहे बाळा, तू काळजी करू नकोस. हे ऐकल्यानंतर मात्र लगेच मालविका बोलते, आरोही मी आहे ना, चल ना आपण. आणि ती आरोहीचा हात धरते आणि तिला घेऊन जाते. तर इकडे रमा सगळीकडे साड्या शोधत असते, पण तिला मात्र कुठेच साडी भेटत नसते. शेवटी रमा खूपच अस्वस्थ असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय फंक्शनसाठी तिच्या शाळेमध्ये पोहोचलेला असतो. त्यावेळेला आरोहीचा चेहरा मात्र पडलेला असतो. आरोही खूपच अस्वस्थ असते. आरोही अक्षयला म्हणते, बाबा बाबा कुठे आहे माझी आई, अजून कशी आली नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काळजी करू नकोस बाळा, थोड्याच वेळात तुझी आई इथे येईल. तुझ्या आईने तुला शब्द दिलाय ना, म्हटल्यावरती तुला काळजी करायची गरजच. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अरे अक्षय पण रमा आहे तरी कुठे? अरे रमा अजून कशी आली नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तेच तर मला कळत नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, अहो कशाला काळजी करताय, अहो ती नाही आली तर नाही आली, आता तुम्ही तर माझ्याशी लग्न करणार आहात, म्हणजे आरोहीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा सहभाग असणार आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मालविका पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जरी अक्षयशी लग्न झालं तरी अक्षयची बायको खरी रमा आहे, तू विसरू नकोस. आणि जरी अक्षयवरती रमाचा अधिकार नसला तरीसुद्धा रमाचा आरोहीवरती कायम अधिकार राहणार आहे, कारण रमाने आरोहीला जन्म दिलाय, त्यामुळे तू तिच्यावरती अधिकार दाखवू नकोस. काय आहे ना, तू तिची आई कधीच होऊ शकत नाहीस मालविका, कारण तुझे विचार ह्या इरावतीच्या डोक्याने चालणारे आहेत. तेव्हा लगेच इरावती बोलते, घ्या सगळं सोडलं आणि माझ्यावरती चाललं, काय चाललंय तुमचं नक्की? प्रत्येक वेळेला येता जाता तुम्ही माझ्यावरतीच कशाला येता? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती आता गप्प बसा, उगाच विषय ताणू नकोस. आणि खरं सांगू का इरावती, तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय.
खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटत नाहीये तुझी. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती स्वतःच्या मनाला विचार, केवढं चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक वाद घालायचा नाही. हा वाद जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, कारण उगाचच गोष्टी ताणल्या नाही पाहिजेत. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच तिथे जोराने अनाऊन्समेंट केलं जातं की अक्षय मुकादम आणि रमा मुकादम यांनी स्टेजवरती हजर व्हावं. तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजीकडे बघतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय शांत हो, अक्षय तू काळजीच करू नकोस, तू कशाला काळजी करतोस. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला काळजी वाटते, कारण जर का रमा वेळेवरती तिथे आली नाही तर आरोही अस्वस्थ होईल आणि आरोहीच्या चेहऱ्यावरती मी दुःख नाही बघू शकत, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, तुम्ही कशाला टेन्शन करताय, तसंही तिला कुठे काळजी आहे तिच्या मुलीची, त्यापेक्षा आपण एक काम करूया का, आपण दोघांनी तिथे जाऊया. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का, तू काय बोलतेस या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच मालविका बोलते, त्यात काय चुकीचं आहे, यापुढे तर आपण दोघंच तिथे जाणार ना, आणि तसंही अक्षय तुमचं आणि माझं लग्न होणार आहे, त्यामुळे तुम्ही असं नाही बोलू शकत. तेव्हा अक्षय बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा रमाचा अधिकार मी असा हिसकावून नाही घेऊ शकत, तू काय समजते स्वतःला कळतंय का, जरा विचार कर. तेव्हा लगेच मालविका बोलते, ते काही नाही, तुम्ही मला होकार दिलायत लग्नासाठी म्हटल्यावरती मी तुमच्यासोबत येऊ शकते, आणि अक्षय तुम्ही जर का प्रत्येक वेळेला रमालाच असं पुढे पुढे घेऊन जाणार असाल तर तुम्ही कशाला माझ्याशी लग्न करताय, नका ना करू. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय पॉईंट आहे तिच्या बोलण्यात, तुला समजतंय का अक्षय तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, मला एक गोष्ट मात्र कळून चुकले की मला आता विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यामुळे प्लीज इरावती आत्या, कितीही काही झालं तरीसुद्धा आता हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच शेवटी सारखी सारखी अनाऊन्समेंट होत असते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय करतोयस तू, असं का वागतोयस, तुला कळत नाही का अक्षय, अरे जा ना तिथे, जर का गेलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजीकडे बघतो. त्यावेळेला पार्वती आजी काहीच बोलत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, ठीक आहे चल. आणि त्याच वेळेला अक्षय मालविकाला घेऊन स्टेजवर जाणार, तेवढ्यात तिथे रमाची दमदार एंट्री होते.
रमा बोलते, माझ्या मुलीच्या कार्यक्रमासाठी दुसऱ्या कोणत्याही बाईला समोर घेऊन जायची गरज नाही, कारण त्या मुलीची आई जिवंत आहे. आणि तेव्हा लगेच मोठ्यानी रमा असं बोलताच अक्षय रमाकडे पाहत बसतो. रमा अगदी छान प्रिन्सेससारखी नटून आलेली असते. ते बघून मात्र अक्षय तिच्याकडे हरवलेलाच असतो. तेवढ्यात मात्र आरोही मोठ्यानी ओरडते, आई आई तू आलीस. तेव्हा मात्र रमा बोलते, मी येणारच होते बाळा, तू उगाचच काळजी करत होतीस. आणि ती लगेच अक्षयच्या जवळ येते आणि अक्षयला बोलते, चला आपल्याला तिथे जायला पाहिजे. आणि काय आहे ना मालविका, नको तिथे आगाऊपणा करू नकोस. तुला काय वाटलं तू माझ्या साड्या लपवून ठेवशील आणि मी मी खरोखर इथे येणारच नाही. अगं मी तिची आई आहे, आई एका मुलीसाठी काहीही धडपड करू शकते, तुला कळत नाही का? अगं माझा जीव की प्राण आहे ती, तिच्यासाठी मी कुठूनही धावत येईन, पण तुला मात्र ते समजणारच नाही, कारण तुझी तेवढी लायकीच नाही आहे. हे ऐकल्यानंतर मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका बोलते, काय चाललंय तुमचं, तुम्ही हिला घेऊन जाणार आहात का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज आता उगाच आगाऊपणा करू नकोस आणि माझ्यासमोर तिथे रमाच येणार, तू कितीही काही कर तरी रमाला घेऊनच मी तिथे जाणार. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का तिला बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच इथल्या इथे थांबू देत, कारण मला या विषयावरती वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, मालविका शांत बस, उगाच आगाऊपणा करू नकोस, तुला कळत नाहीये मालविका तू काय करतेस ते. तेव्हा लगेच मालविका बोलते, तुम्ही मलाच बोलणार, पण तुम्ही माझा विचार करत नाही आहात, तुम्ही काय वागताय ते. जरा तरी तुम्ही माझा विचार करा, मी कशी राहू, मला नाही हे सहन होणार. आणि प्रत्येक वेळेला ही रमाच जर का पुढे पुढे करणार असेल तर यांनी माझ्याशी लग्न करण्याचं वचन तरी द्यायची काय गरज, मला खरंच यांचा राग आलाय. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, तुला राग आलाय त्याला मी काहीच करू शकत नाही, पण मी एकच सांगेन, मला आता माझ्यासोबत तिथे रमाच पाहिजे, तू नको आहेस आणि तू प्लीज इथेच थांब, उगाचच भांडणं व्हायला नकोत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, तुला कळत नाही त्यांनी काय सांगितलं ते, तू माझ्यासोबत यायचं नाही आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.